नमस्कार बालमित्रांनो, आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस या रोजी दहाव्या वर्गाचा परिपाठ असल्याने दहाव्या वर्गाने सूत्रसंचालनाचे काम माझ्याकडे दिल्याबद्दल मी दहाव्या वर्गाचे अत्यंत आभारी आहे. तरी मला परिपाठात सहकार्य करणाऱ्या माझ्या वर्गमैत्रिणीने पुढे येऊन उभे राहावे.
आजचा सुविचार ऐकून घ्या. आजचा सुविचार ऐकून घ्या. सकाळी जर तुम्ही झोपाल तर तुम सकाळी जर तुम्ही झोपाल तर तुम्हाला बरे वाटेल, पण तुमचे यश कायमचेच झोपेल. आजचा सुविचार परत एकदा ऐकून घ्या. सकाळी जर तुम्ही झोपाल तर तुम्हाला बरे वाटेल, पण तुमचे यश कायमचेच झोपेल.
धन्यवाद ऐश्वर्या. यानंतर दिनविशेष सांगेल थोरात मीरा.
आजचा दिनविशेष ऐकून घ्या. एकोणीस जानेवारी एकोणीसशे पाच रवींद्रनाथ टागोर यांचे वडील महर्षी देवेंद्रनाथ टागोर यांचे निधन.
धन्यवाद मीरा. यानंतर दैनिक वार्ता सांगेल खरा सायली.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या दैनिक वार्ता ऐकून घ्या. भारतीय चित्रपट संग्रहालयाचे आज उद्घाटन. रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी दाखवला हिरवा कंदील. धन्यवाद. आजच्या दैनिक वार्ता संपल्या.
धन्यवाद सायली. यानंतर सामान्यांचे प्रश्न विचारेल आडे पूजा.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या सामान्यांचे प्रश्न ऐकून घ्या. पाचवी ते सातवी साठी प्रश्न आहे, कोणत्या सणाला जास्तीत जास्त दिवे लावले जातात? सांग.
दिवाळी.
उत्तर बरोबर आहे, दिवाळी. आठवी ते दहावी साठी प्रश्न आहे, बाल दिन केव्हा साजरा केला जातो? सांग.
चौदा नोव्हेंबर.
चौदा नोव्हेंबर. उत्तर बरोबर आहे. सर्वांसाठी प्रश्न आहे, शिक्षक दिन केव्हा साजरा केला जातो? सांग. ये. उत्तर चूक आहे. सांग. बरोबर आहे. उत्तर आहे पाच सप्टेंबर.
धन्यवाद पूजा. यानंतर आम्ही एक छोटीशी लघुनाटिका करून दाखवणार आहोत. त्या लघुनाटिकेमध्ये एका घरातील पाच दिवे म्हणजे उत्साहाचा दिवा, शांततेचा दिवा, हिमतीचा दिवा, समृद्धीचा दिवा आणि उमेदीचा दिवा याचे मनोगत तुम्ही ऐकून घ्या ही विनंती. पहिल्यांदा उत्साहाच्या दिव्याचे मनोगत व्यक्त करेल खरा सायली.
नमस्कार, मी आहे उत्साहाचा दिवा. मी एवढा जळतो, परंतु त्याची कोणालाही कदर नाही, कोणालाही त्याचे काहीही घेणे देणे नाही. मी एवढा उत्साही आहे, परंतु माझ्या उत्साहाचे या पृथ्वीवर काहीही आज अस्तित्व नाही. मी स्वतः जळून पृथ्वीला प्रकाशित करतो, परंतु काही लोकांना त्याची किंमत नाही, म्हणून मी विझून जातो.
यानंतर हिम शांततेच्या दिव्याचे मनोगत व्यक्त करेल आडे पूजा.
नमस्कार, मी आहे शांततेचा दिवा. समाजात वेगवेगळ्या घटना, वाद घडतात, दंगे धोके करतात. माझ्या या मंद प्रकाशाने सगळे उजाळून निघतात. माझ्या योगदानाचे कुणालाही काही वाटत नाही. माझे मोल कुणालाही नाही, म्हणून मी विझून गेलेलाच बरा.
यानंतर हिमतीच्या दिव्याचे मनोगत व्यक्त करेल सुरास इंदू.
नमस्कार बालमित्रांनो, मी आहे हिमतीचा दिवा. मी सर्वांना हिंमत दिली, ताकद दिले, बळ दिले व समृद्ध केले, मोठे केले. मात करण्यास हिंमत देत असताना या लोकांना माझी काही चिंता नाही. या लोकांपुढे माझी ताकद, माझी हिंमत हरली, यामुळे मीही देखील विझून जातो.
यानंतर समृद्धीच्या दिव्याचे मनोगत व्यक्त करेल गाडी निकिता.
मी आहे समृद्धीचा दिवा. मी सर्वांना सुख समृद्धीने संपन्न केले. ज्ञानवंत, गुणवंत, धनवंत असे समृद्ध श्रीमंत बनवले. तरी माझ्या योगदानाचे कुणालाही देणे घेणे नाही, तर मीही विझून जातो.
यानंतर उमेदीच्या दिव्याचे मनोगत व्यक्त करेल पवार सविता.
मी माझी उमेद सोडणार नाही. प्रसंग कोणताही असो, कारण सांगणार नाही. जिद्दची काठी सोडणार नाही. जर मी उमेद हारली तर खूप मोठे नुकसान होईल आणि याची मला जाणीव आहे, म्हणून मी विझणार नाही, सतत तेवत राहील. दुसऱ्यांना प्रज्वलित करणे हे माझे कर्तव्य आहे, परंतु माझी मदत कोण करणार? कोण आहे का तिकडे?
अरे हे काय, सगळे दिवे विझून गेले, परंतु एक दिवा अजूनही तेवत आहे. ह्या सर्व दिवांना मी प्रज्वलित केले पाहिजे. हे बघा बालमित्रांनो, जर आपल्याकडे उत्साह, शांतता, हिंमत, समृद्धी आणि उमेद असेल तर आपण यशाकडे न जाता यश स्वतः आपल्याकडे येईल. यानंतर आम्ही तुम्हाला एक सासू सुनामधील गमतीचे गीत ऐकून दाखवणार आहोत. ते तुम्ही शांत
नको मला नको मला माहेरा पाठवीन ग, गसूनबाई माहेरा पाठवीन ग. मी नाही जाणार आपल्या माहेरा, इथंच राहणार ग, सासूबाई इथंच राहणार. उद्यापासून तुला उद्यापासून तुला कपाळभर कुंकू लावाया लावीन, गसूनबाई लावाया लावीन. मी नाही लावणार कपाळभर कुंकू, टिकलीच लावीन ग सासूबाई टिकलीच लावीन. उद्यापासून तुला उद्यापासून तुला हातभर बांगड्या घालाया लावीन, गसूनबाई घालाया लावीन. मी नाही घालणार हातभर बांगड्या, घड्याळच घालीन ग सासूबाई घड्याळच घालीन.
उद्यापासून तुला उद्यापासून तुला देवापुढे पोथी वाचाय लावीन गसून बाई वाचाय लावीन.
मी नाही वाचणार देवापुढे पोथी, टीव्हीच बघणार ग सासूबाई टीव्हीच बघणार.
उद्यापासून तुला उद्यापासून तुला देवापुढे दिवा लावाया लावीन गसून बाई लावाया लावीन.
मी नाही लावणार देवापुढे दिवा, गाणेच म्हणणार ग सासूबाई गाणेच म्हणणार.
उद्यापासून तुला उद्यापासून तुला नऊवार साडी घालाया लावीन गसून बाई घालाया लावीन.
मी नाही घालणार नऊवार साडी, ड्रेसच घालणार ग सासूबाई ड्रेसच घालणार.
असली सून नको मला नको मला माहेरा पाठवीन गसून बाई माहेरा पाठवीन.
मी नाही जाणार आपल्या माहेरा, इथंच राहणार ग सासूबाई इथंच राहणार.
धन्यवाद.
यानंतर दिव्याच्या बाबतीत गीत गातील आडी पूजा आणि पवार सविता.
साध्य ते साध्य करीती सयास, असाध्य ते साध्य करीती सयास, कारण अभ्यास तू कामने, कारण अभ्यास तू कामने, प्रयत्नाची करू पराकाष्ठाने, दीप लावूया ज्ञानाचा, उत्साहाचा आणि शांततेचा, हिंमतीचा व समृद्धीचा, करू प्रयत्न सारे मिळूनिया. उत्साह असाध्य ते साध्य करीती सयास, असाध्य ते साध्य करीती सयास, कारण अभ्यास तू कामने, कारण अभ्यास तू कामने, तू कामने, तू कामने.
धन्यवाद. आजचा परिपाठ इथे संपला. पुढील मार्गदर्शन करतील साळवे सर.
ससरा बोलावतया ग, ससरा बोलावतया ग.
त्याला बाहेर जायचं असेल, त्याची काठी सापडत नसेल, म्हणून मला देव बोलावत असेल. येत नाही म्हणून सांग, जा जा, येत नाही म्हणून सांग.
सखुबाई ग, सखुबाई ग, सासू बोलावती ग, सासू बोलावती ग.
तिला तंबाखू खायची असेल, सोन्याची डब्बी सापडत नसेल, म्हणून मला ती बोलावत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग.
सखुबाई ग, सखुबाई ग, जाऊ बोलावती ग, जाऊ बोलावती ग.
तिला भाकरी थापायची असेल, तिचं काट रडत असेल, म्हणून मला ती बोलावत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग.
सखुबाई ग, सखुबाई ग, भाया बोलावतया ग, भाया बोलावतया ग.
त्याला ऑफिसला जायचं असेल, गाडीची किल्ली सापडत नसेल, म्हणून मला तो बोलावत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग.
सखुबाई ग, सखुबाई ग, धीर बोलावतया ग, धीर बोलावतया ग.
त्याला कॉलेजला जायचं असेल, त्याची वही सापडत नसेल, म्हणून मला तो बोलावत असेल, येत नाही म्हणून सांग जा जा, येत नाही म्हणून सांग.
सखुबाई ग, सखुबाई ग, नवरा बोलावतया ग, नवरा बोलावतया ग.
त्यांची अंघोळ झाली असेल, मला आरशात पाहायचं असेल, म्हणून मला ते बोलावत असेल, आलेच म्हणून सांग जा जा, आलेच म्हणून सांग.